हाय नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope बरेच असतील आणि मी पण बरीच आहे. आणि अचानकच मला आता सर्दी झाली बघा परत. का तर ना <laughs> मी नाही का मागाशी थोडंसं कोरफड लावले होते तर सर्दी झाली लगेच, म्हणजे चेहऱ्याला कोरफड लावले आणि सर्दी झाली मला. काय सांगायचं आता, जाऊ द्या. आणि दीदीला पण ताप आलाय, प्लस आता तिचा पाय दुखायला लागला म्हणून परत रडत बसली बघा. हे बघा, तिला दाखवते म्हणलं तर लगेच डोळे झाकून बसले, म्हणजे मी दाखवल म्हणून. मला म्हणते रडताना नको दाखव मला. हे बघा, काय असं सांगायचं आता. चला, आज सोमवार आहे आणि सकाळी मी गेलेच नाही, नाही का, म्हणजे नाही जाता आलं सकाळी. तर आता साडेसहा नाही पावणे सात झाले. चला तर मग आता जाऊ आपण मंदिरात, शंकरदेवाच्या मन म्हणजे दर्शनाला. चला मग, त्यांना म्हणलं टू व्हीलरवर नको, रिक्षाने जाऊ आपण, कारण आहे ना थंडी लई यावं, बाहेर आलं ना थंडी खूप वाजायला लागली. अरे मामा, हे बघा मम्मा पण आली. टू व्हीलर नको बाबा, एक तर तुम्हाला माहिती आहे मला एकतर कानाचा त्रास आहे आणि अचानक आता सर्दी पण झाली, तर गोळी खाल्ली मी. आणि देवाला म्हणजे पाणी घेतले एक घरातलं बॉटल, म्हणजे सकाळी मी भरून ठेवले होते. हे बघा पाणी आणि थोडंसं तांदूळ घेतले व्हायला. आणि असं वाटलंच नाही मला की सोमवार लगेच आलं, म्हणजे हा आठवडा कधी संपला काय, मला तर काय कळलंच नाही यावेळेस, है ना मामा? बघा तोंड कसं सुकून थांबली हे असं आहे तिचं. बघा आमच्या इकडचं एरिया, हे पाठीमागचा साईड, पाठीमाग म्हणजे माझ्या पाठीमागचा साईड आणि आणि इकडचं हे साईड. काय त्यांना वाटतं त्यांना घेतो का काय असं व्हिडिओ मध्ये, तसं काय नाही, आपण आपला रस्ता दाखवतोय, गैरसमज आहे हा. <laughs> काय आहे हा?
काही कुठे आहे तुम्ही? गायब आहे का काय?
गायब नाही, आम्ही इथंच आहे.
होय.
हम्म, खूप दिवसांनी दिसल्या.
व्हिडिओ चालू आहे काय तुमचा?
हो, व्हिडिओ चालूच आहे आमचा. चालले
इथं राहता?
गेलेच होते मी जरा. चला तर बघा रिक्षात बसलोय आणि मम्मा मी चाललोय. थंडी थंडी पवन चले तन मन में, देवाला चाललोय. चांगला गाणं बोला, गाणं आहे बरं का, त्याला काय एवढं नाही का, मनावर नका घेऊ. उजेड नाही दिसत तिथं, रिक्षात बसलोय म्हणून. चला आता थेट आपण मंदिरात गेल्यावर भेटू.
महाराष्ट्रात का टोपी बिपी घातलेत. कसलं भारी व्ह्यू दिसतोय बघा. फुल मस्त बांधलंय. हे बघा. हे बघा, मम्मा चालली. मामाला जरा बरं नाही वाटत ना. शंभो शंकरा. मॅडम चला, बम बम बोले. घ्या शंकर देवाचं दर्शन तुम्ही पण. बस ना.
घ्या तुम्ही पण दर्शन.
नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय.
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. मंदिर आपलंच आहे.
मंदिर. तर बघितलं तुम्ही, फायनली दर्शन वगैरे झालं आणि ते फेऱ्या मारतात दिदू आणि दिदूचे पप्पा बघा. आणि मी इथं थांबले, मी फक्त पाया पडत असते देवाचं आणि येत असते. तर बघू ते फेऱ्या मारले की जायचं आता घरी. तर हे बघा फायनली रिक्षात बसलोय ना आम्ही, निघालो आता. हे बघा कसं आहे वातावरण, ट्रॅफिक असतंच बघा.
ट्रॅफिक नाही, सिग्नल लागलाय.
तेच सिग्नल लागलेच ना शेवटी, रात्रीचं आठ वाजले तरी सिग्नल आहेच.
पाच वाजले तरी.
तर चला तर मित्रांनो, फायनली मी घरी आले. आले आले देवाचं दर्शन पण घेतले, कारण तुम्हाला माहिती आहे मंदिरातनं कुठनं पण आलं ना तर पहिलं आपल्या देवाचं पण दर्शन घ्यायचं असतं. हे बघा, तर देवाचं दर्शन वगैरे घेतले मी आणि पाया पडले बघा तुमच्या पण पुढं. केळं आणले तुम्ही तर बघितलेच आहेत. हे बघा, कारण देव आपलेच, मंदिर पण आपलाच आहे का नाही, देवाचा प्रसाद पण आपलाच. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा. Bye bye, good night.